त्यांच्या बोलण्याचा नेमका काय अर्थ काढावा हेच कळत नाही. वास्तविक आज घडीला महाराष्ट्राच्या राजकारणातले ते एक सर्वात दिग्गज, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेते आहेत. मात्र बरेचदा ते जे काही जाहीरपणे बोलतात त्याचा नेमका उलटा अर्थ काढणं योग्य होतं असं बोललं जातं. उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी त्यांनी एखाद्या उमेदवाराला कामाला लागा म्हटलं तर त्याचं तिकीट कटणार असतं, किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल प्रशंसा केली तर नक्कीच त्याचं काहीतरी त्याच्यावर राजकीय संकट येणार असतं. अशा अनेक घटना, अशी अनेक उदाहरणं आजवर या महाराष्ट्राने पाहिलेली आहेत. म्हणूनच सार्वत्रिक एक सिद्धांत असा रूढ झालाय की साहेब जे बोलतात त्याच्या नेमका उलटा अर्थ घ्यायचा असतो. मी कुणाबद्दल बोलतोय हे बहुधा आता तुमच्या लक्षात आलं असेलच. महाराष्ट्राचे सर्वात वरिष्ठ राजनेते, चार वेळेला या राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलेले, केंद्रामध्ये संरक्षण मंत्री, कृषी मंत्री राहिलेले माननीय Sharad Pawar साहेबांबद्दल. साहेब हा शब्द त्यांना महाराष्ट्रामध्ये सर्वत्र याच नावाने संबोधलं जातं. तर साहेबांचा विषय काढायचं कारण असं आहे मंडळी की दोन दिवसांपूर्वी साहेबांनी एक विधान केलं. काय म्हटले पवार साहेब? पवार साहेब म्हणले की <coughs> संभाजीनगरच्या म्हणजे तेव्हाच्या औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराच्या निर्णयामध्ये माझ्याकडून एक फार मोठी चूक झाली आणि त्या चुकीचा परिणाम काही गरिबांना भोगावा लागला. खरोखर ऐकून एक भावनिक विधान आहे असं निश्चितपणे वाटतं, परंतु राजकारणामध्ये भावनेला किती थारा असतो हे तुम्हाला मला सर्वांना माहिती आहे. किंबहुना जिथे भावना शून्यता असते त्यालाच राजकारण म्हणतात आणि ज्या माणसाने कधी राजकारणामध्ये भावना किंवा इतर काही नैतिक तात्विक गोष्टींचा मुलाहिजा बाळगला नाही त्या व्यक्तीच्या तोंडून असे भावनिक उद्गार निघणं म्हणजे आश्चर्याचा एक धक्काच आहे. बरं, ते सुद्धा तब्बल म्हणजे मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा जो निर्णय आहे तो एकोणावीसशे चौऱ्याण्णवला झाला. चौऱ्याण्णव नंतर चार, चौदा, चोवीस, तीस वर्षानंतर त्यांनी हे जे विधान केलंय त्याचा थोडं पोस्टमार्टम करण्याचा आज या व्हिडिओमधून आपण प्रयत्न करूया. नमस्कार, मी रेणुकादास मुळे आणि आपण पाहत आहात Parikrama. दोन दिवसांपूर्वी मराठवाड्याच्या दौऱ्यावर आले असताना संभाजीनगर येथे Sharad Pawar यांची मराठा आरक्षणाच्या आंदोलकांशी भेट झाली. किंबहुना हे कार्यकर्तेच त्यांना भेटण्यासाठी आले. रामा हॉटेलमध्ये ही भेट झाली आणि त्या भेटीदरम्यान कार्यकर्त्यांनी पवार साहेबांना मराठा आंदोलनाच्या आरक्षणाच्या बद्दलची भूमिका स्पष्ट करण्याचा आग्रह केला. हा आग्रह करण्याची पार्श्वभूमी सुद्धा अशी आहे की माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेल्याच आठवड्यामध्ये भाजपचं जे महाधिवेशन झालं पुण्यामध्ये, तेव्हा महा या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना आव्हान दिलं होतं की त्यांनी मराठा आरक्षणाच्या बद्दल आपली भूमिका जाहीर करावी. त्यामुळे साहजिकच याचे पडसाद आरक्षका आरक्षणाच्या समर्थकांमध्ये उठले आणि परिणामतः पवार साहेबांकडे त्यांनी भूमिका स्पष्ट करण्याचा आग्रह या कार्यकर्त्यांनी धरला. तेव्हा त्यांच्याशी काय बोलायचं ते पवार साहेब बोललेत. मात्र तेव्हा त्यांनी एक विधान केलं आणि ते विधान गेल्या दोन दिवसामध्ये मीडियावर बरंच गाजलं. काय म्हणाले Sharad Pawar? Sharad Pawar जे म्हणले त्याचा मतितार्थ असा आहे की मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा जो निर्णय विधानसभेमध्ये मी जाहीर केला तो ती माझी एक चूक झाली. का तर मुंबईच्या विधानसभा भवनामध्ये बसून आमदारांच्या समक्ष हा निर्णय राज्य सरकारने घेतला, मात्र त्याचे पडसाद मराठवाड्यातल्या गरिबांना भोगावे लागले, त्याचे परिणाम भोगावे लागले. ही माझ्याकडनं झालेली एक मोठी चूक आहे असं पवार साहेबांनी म्हटलं. बरं, मला या ठिकाणी हे विधान ऐकल्यानंतर काही प्रश्न साहजिकपणे उपस्थित झाले, तुम्हालाही ते नक्कीच होतील. बघा, या विधानाचा अगदी तटस्थपणे विचार करूया आपण की एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये शरद पवारांनी संभाजीनगरच्या तेव्हाच्या मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर, ज्याला नामविस्तार असंही म्हटलं जातं, तेच अधिक योग्य होईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा तो नामविस्तार झाला. ती तारीख चौदा जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याण्णव.
या दिवशी हा निर्णय जाहीर केला किंवा राज्याच्या विधानसभेनं तसा ठराव सर्वानुमते पारित केला. तेव्हा मुख्यमंत्री Sharad Pawar साहेब हे स्वतः होते आणि शरद पवारांना नुसतं मुरब्बी राजकारणीच नाही तर प्रशासनावर कमांड असलेला आणि राज्याच्या बाबतीतली खडानखडा माहिती असलेला एक अतिशय ज्याला आपण काय म्हणू एक जागरूक आणि जो अष्टपैलू अशा पद्धतीचा राजकारणी आहे ते शरद पवारांना समजलं जातं. मग एकोणावीसशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांची ही जागरूकता झोपली होती काय? ज्या अर्थी त्यांनी विधानसभेमध्ये बसून निर्णय जाहीर केला आणि त्याचे पडसाद, त्याचे परिणाम जर मराठवाड्यातल्या गरिबांना भोगावे लागले, गरीब दोन्हीकडचे, दलित समाजातले सुद्धा आणि दलितेतर समाजातले सुद्धा, त्यांना भोगावे लागले. याला जबाबदार कोण? अर्थात पवार साहेब. आज तीस वर्षांनंतर याची वाच्यता करण्याचं कारण काय? असं म्हटलं जातं मंडळी की एक धूर्त राजकारणी तो असतो की जो भिंतीवर खिळा मारताना सुद्धा आपल्या राजकीय फायद्या तोट्याचा हिशोब करतो, त्याला धूर्त राजकारणी म्हटलं जातं. आणि Sharad Pawar साहेब हे अशा अनेक धूर्त राजकारण्यांचं बारसं जेवलेले आहेत, त्यांच्या घुगऱ्या खाल्लेल्या आहेत. ते महाधूर्त राजकारणी म्हणून भारतभर प्रसिद्ध आहेत. त्यांनी जे विधान केलं ते सहज केलं का? मुळीच नाही. त्यांनी जे विधान केलं, आज तीस वर्षांनंतर शरद पवार साहेबांना याचा पश्चाताप झाला असं जर आपल्याला वाटत असेल तर ते सर्वस्वी खरं नाही. आपला जो समज असेल की पवार साहेबांना तीस वर्षानंतर पश्चाताप झाला, पश्चातबुद्धीने त्यांनी हे विधान केलं, तर ते सर्वस्वी खरं नाही. कारण राजकारणामध्ये काही गोष्टी ह्या झाकायच्या असतात, काही गोष्टी उघड करायच्या असतात. आणि शरद पवार साहेब हे जे तंत्र आहे ते अगदी तंतोतंत पाळतात. एकोणावीसशे सॉरी दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपाला न मागताही पाठिंबा देणारे हे Sharad Pawar आज दोन हजार तेवीसमध्ये चोवीसमध्ये दहा वर्षानंतर सांगतात की ती मी एक भाजप आणि शिवसेना यांना फोडण्यासाठी, यांच्यामध्ये दुरावा निर्माण करण्यासाठी खेळलेली चाल होती, एक खेळी होती. दहा वर्षानंतर सांगतात.
त्यानंतर अजित पवार यांनी केलेल्या आरोपांचं सुद्धा त्यांनी खूप उशिराने जे उत्तर देण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच काय, केव्हा काय बोलायचं याचं धोरण या धूर्त राजकारण्यांचं ठरलेलं असतं. त्याच धोरणाला अनुसरून त्यांनी मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराबाबत हे जे विधान केलेलं आहे त्याचं ते लक्षात घ्यावं लागेल. विधान करण्याची, स्टेटमेंट करण्याची जे एक अचूक वेळ, टायमिंग आहे ती सुद्धा आपल्याला ध्यानात घ्यावी लागेल. हे विधान अशा वेळेला केलेलं आहे की जेव्हा मराठा आरक्षणाचा विषय हा केवळ मराठवाड्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ऐरणीवर आलेला आहे. मराठा आणि ओबीसी समाजाच्या भावना तीव्र झालेल्या आहेत आणि सरकार पक्षाकडून देवेंद्र फडणवीस आणि इतर नेते वारंवार वारंवार विरोधी पक्षांना तुमची भूमिका काय, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची भूमिका काय, काँग्रेसची भूमिका काय, शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या ची भूमिका काय, असं वारंवार वारंवार विचारत आहेत आणि मविआकडे याचा ठोस उत्तर द्यायला शब्द नाही. मग एक प्रकारे शरद पवार साहेब हे अडचणीत सापडलेले आहेत आणि अडचणीत सापडल्यानंतर उत्तर तर द्यायचं नाही, मग काहीतरी विषयांतर करायचं, विषयाला बगल द्यायची, म्हणून त्यांनी मराठवाडा विद्यापीठाच्या बद्दलचं त्या नामांतराच्या निर्णयाबद्दलचं हे विधान केलेलं आहे. ही गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट आहे. या विधानाचा गर्भित अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे मी विद्यापीठाचा नामांतराचा निर्णय हा विधानसभे सभेमध्ये बसून घेतला, त्याचप्रमाणे ती माझी चूक होती, तशीच चूक आज हे राज्य सरकार करत आहे. हा त्या विधानाचा एक गर्भित अर्थ आहे. म्हणजे जो स्पष्ट त्यांनी सांगितला नाही, मात्र त्यांच्या बोलण्यातून तो ध्वनित होतो. पवार साहेब, तुम्हीच स्वतःला विचारून बघा की तुमची तरी भूमिका काही आहे का निश्चित याबद्दल. राज ठाकरेंना गेल्या वर्षी मुलाखत दिली तुम्ही, तेव्हा आपण म्हणलात की जातीनिहाय आरक्षण रद्द करून आर्थिक निकषावर आरक्षण दिलं पाहिजे. जवळपास बारा पंधरा वीस वर्षांपूर्वी तुम्ही म्हणलात, आज सोशल मीडियावर त्या वर्तमानपत्राच्या बातम्यांची कात्रणं सगळीकडे फिरत आहेत, माझ्याकडे सुद्धा आहे, तुमच्याकडे सुद्धा कदाचित असणार, की मराठा समाजाला कायद्याने आरक्षण मिळू शकत नाही.
मग मराठवाडा समाज मराठा समाजाला कायद्याने आरक्षण मिळू शकत नाही ही तुमची भूमिका आहे की जातीनिहाय आरक्षण रद्द करून आर्थिक निकषावर आरक्षण दिलं पाहिजे ही तुमची भूमिका आहे की आरक्षण हा विषय केंद्र सरकारचा राहिला नसून तो सर्वस्वी राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे ही तुमची भूमिका आहे की आरक्षणाचा ओबीसीचा कोटा केंद्र सरकारने वाढवावा ही तुमची भूमिका आहे? तुमची नेमकी कोणती भूमिका आहे साहेब, हे तरी एकदा स्पष्ट करा ना. उगाच काहीतरी गळ्याशी आलं की ते झटकून टाकायचं, एखाद्या वेगळ्या विषयाकडे जनतेचं लक्ष वळवायचं, लोकांना भ्रमित करायचं, हे खेळ आणखीन किती दिवस चालणार? वयाची शहाऐंशी आपण गाठली आहे. आपल्या समाजामध्ये आपण असं समजतो की माणूस जितका म्हातार वयाकडे झुकतो तेवढा तो खरं बोलतो. आणि आपल्या हे विधान ऐकून निश्चितच हा जो सिद्धांत आहे तो सिद्धांत खोटा आहे असंच नाईलाजाने म्हणावंसं वाटतं. तेव्हा या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातली सामाजिक सौहार्द राखू इच्छिणारी सर्व जनता तुम्हाला विनंती करत आहे साहेब, पवार साहेब, की कृपया आपण आपली भूमिका स्पष्ट करावी. हे मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा जो मुद्दा आपण काढला तो या ठिकाणी गैरलागू आहे आणि जर लागू जर असेल तर मग त्याचं प्रायश्चित्त तुम्ही काय घेणार आहात? ती जी चूक एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये तुम्ही केली तिचे काही तुम्ही परिमार्जन करणार आहात की नाही? ते परिमार्जन करण्याची, त्याचं भरपाई करण्याची संधी या मराठा आरक्षणाच्या निमित्ताने तुम्हाला चालून आलेली आहे. तुमची भूमिका एकदा स्पष्ट करा. राज्य सरकारशी संवाद साधण्यासाठी किंवा या प्रश्नातून सर्वमान्य तोडगा जो कायद्याच्या चौकटीमध्ये सुद्धा बसेल तो काढण्यासाठी आपण पुढाकार घ्या, ही सर्वांची मनोमन इच्छा आहे. तुम्ही महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहात. एक पालकत्वाच्या भूमिकेतून राजकारण बाजूला ठेवून, डावपेच बाजूला ठेवून आपण हे केलं पाहिजे असं सर्वांचंच मत आहे आणि त्याचा विचार करून आपण राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून या प्रश्नाकडे पाहाल अशी अपेक्षा. आणि हे जे मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराबद्दल जे केलेलं तुमचं जे विधान आहे ती तुम्हाला झालेली पश्चातबुद्धी म्हणजे तुम्हाला झालेला पश्चाताप आहे की तुमची राजकीय खेळी आहे आणखी एक, हा प्रश्न सुद्धा जनता तुम्हाला विचारत आहे. त्याचं पण उत्तर पवार साहेब आपण लवकरात लवकर द्यावं एवढी विनंती करून आजचा व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.